भोर नगरपालिका निवडणुकीसाठी आपण आज भोर शहरामध्ये आलेला आहे, काय सांगाल?
तर आपण पाहताय, महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या निमित्तानं आपल्याला मिळतोच आहे. पण गेल्या वर्षभरामध्ये शंकरभाऊ मांडेकरांनी उत्तमरित्या कामं केले. निवडणुकीच्या वेळेस जो आमचा जाहीरनामा होता, म्हणजे आम्ही पुन्हा जाहीरनामा ते तो वचननामा होता आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी शंकरभाऊंना मोठ्या प्रमाणात निधी देत जी जी आश्वासनं नागरिकाला दिली होती ती वर्षभरामध्ये बऱ्यापैकी त्यांनी पूर्ण केलेली आहेत. त्याच्यामुळे या बोरकर जनतेचा शंकरभाऊंवर, त्यांच्या उमेदवारांवर आणि आमच्या महिला उमेदवारांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणातला विश्वास आहे. वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीचे विरोधक आपण पाहिलेले आहेत. जनतेची कामं त्यांच्या माध्यमातून होऊ शकली नाही, म्हणून कुठे परिवर्तन करायचं आणि परिवर्तनाची नांदी म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंकरभाऊंना मिळालेलं प्रचंड मताधिक्य आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पॅनल उभा राहतोय. आमचे नगराध्यक्षाचे रामचंद्र भाऊ असतील आणि सगळे उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं जे काही स्थानिक पातळीवरचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणाने कटिबद्ध राहू. त्याच्यामुळं हे आमचे आश्वासनं नाही तर प्रत्यक्षात कृतीच्या माध्यमातून आम्ही ते काम करून देऊ आणि याचमुळे निश्चितपणाने बोरकरांनी जे ठरवलंय, येणाऱ्या 2 तारखेला मतदान होईल, 3 तारखेला आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि त्यांच्या समवेत संपूर्ण पॅनेल हे गुलालामध्ये आपल्याला दिसेल.
21.